कोणाला कशाचा छंद असेल हे सांगता येत नाही. नाशिकमधील किशोर तिडके यांनी चक्क विविध देशातील दारूच्या बाटल्या जमवण्याचा एक अनोखा छंद जोपासला आहे.
माझ्याकडे आता 70 देशाच्या जवळजवळ 6,500 बॉटल्स आहेत. त्याच्यात अजिंठा वेरूळच्या मूर्त्या, घंटी, शंख, कुत्रा, घोडा, मांजर, उंट, कासव, काही काही बॉटलमध्ये जहाज बनवलेलं आहे. आणि हे मी जवळजवळ 35 वर्ष झाली जमा करतो आहे. आत्ता माझ्याकडे 70 देशांच्या बॉटल्स आहे आणि याचा पूर्ण मला एक प्रदर्शन भरवायचं मानस आहे.
तिडके यांच्याकडे तब्बल 70 देशातील 1 ml पासून 25 लिटरपर्यंतच्या तब्बल 6,500 मद्यांच्या बॉटल आहेत. यामध्ये इंग्लंडच्या राणीने वापरलेल्या बॉटलचा देखील समावेश आहे. तसेच यातील एक सर्वाधिक जुनी म्हणजेच 200 वर्ष जुनी असलेली बॉटल असल्याचा दावा त्यांनी केला आहे.